आपण मैदानात आलो होतो ना, आज आपल्याला आसनगावचा सुंदर अ, भेटलाय मैदानात, तर त्याच्याबद्दल थोडं जाणून घेऊया. अ, काय सांगाल अ, बैलाबद्दल?
बैलाबद्दल म्हणजे बैल हा शांत आहे, मारत नाही.
हां. अ, किती मैदान आहे बैलाचं?
पळायला बैलाचं हे तसं आठवं मैदान असेल, आठवं नववं असेल, त्यात सात फायनल झाली त्याच्या आजच्या सकाळ.
आज पण फायनल आहे.
हां, आज पण फायनल.
कुठून घेतला होता?
चाळीसगाववरून.
चाळीसगाव.
हम्म.
अ, तेव्हा काय आदत होता का मोठ्याच बैल?
नाही नाही, आता एक दीड महिना झाला घेतलाय.
म्हणजे मोठ्याच. आता किती दाते आहे?
आता चौसा आहे.
चौसा जा घेतला का त्याला?
हां, चौसा आहे.
काय बघून घेतला होता हो?
बैलाचा पळ आपले बुचबावी ते मैदान होतं, तर हा बैल आला होता पळण्यासाठी.
हां. हां.
तेथे आम्ही हा बैल पळताना बघितला. बैल खूप सुंदर पळाला. त्याच्या ह्याच्यावर आम्ही बैलापुतर पोचलो.
अहो, डायरेक्ट असं म्हणजे मोठ्या चौसाच बैल घ्यावं ही का वाटलं तुम्हाला, कशामुळं?
आता वासरू होते, आम्हाला हा पहिल्यापासून नाद आहे.
हां.
आमच्याकडे पहिला एक माझा बारशा म्हणून बैल झाला, त्याच्यानंतर आमच्या आसनगावचा दबंग म्हणून बैल होता, त्याच्यानंतर हा सुंदर म्हणून आता बैल त्यांच्या पाठीमागे त्यानं गावाचं नाव राखले.
हां. दब अ, आता दोन महिने झालं आणि दोन महिन्यात आठ वेळा फायनलला आहे बैल.
हो, सातवा, हे सातवा.
सा सातवा मैदान हा?
हम्म.
काय अं, बैलाबद्दल काय सांग, कोण- कोणत्या खांदी पळतो काय?
बैल दुई खांदी बाहेरनं पळतो, पब्लिकनं पळतो.
पब्लिकनं पळतो का? आता बैल तुम्ही एवढा मोठा घेतला, चाळीस गावचा बैल आहे.
हां,
इकडं नियोजनाला काय अडचण आली होती का? म्हणजे बैल मागितला की दिला नाही असं काय?
तिथं आल्यानंतर तशी आली अडचण, पण आम्ही टप्प्याटप्प्याने खेळत गेलो. पहिलं आदत मैदान केलं, आदत बरोबर फायनलला राहिलो.
हां.
मग बैल जसा जसा मैदान होईल तसं चर्चेत मग आम्हाला फोन यायला लागले, त्याप्रमाणे मग पायरे झाले झालं.
आता अं, दावणीला किती बैल आहेत का एकच आहे आता?
एक हा बैल आणि एक खोंड आहे.
खोंड आहे का अजून एक?
हम्म.
अं, बैलाचं वैशिष्ट्य सा काय सांगाल? खाली सुट्टीला कसं आहे बैल?
सुट्टीला शांत उभा राहतो, तळ खूप आहे, तळाची बी काय अडचण नाही.
हा. आता अं, कोणत्या कोणत्या मैदानात अं, गुलाल घेतला यानं?
मैदानात गुलाल घेतला. पहिलं सुरुवातीला आम्ही नागठाणचे मैदान केले, नागठाण्यात उमरजमध्ये घेतला, परत कोरेगावमध्ये घेतला, बोरमध्ये घेतला.
नागठांच्या. हां. हम्म, अं, बैल आता दोन महिन्यातच एवढं नाव होत आलाय गुलाली.
हम्म.
अं, तिथं कशात पळत होता काय?
हां,
तिथं किती गुलाल झाले होते त्या मालकाकडे?
त्या मालकाकडे ते बिनजोड होते होत होते.
दोन गाड्यांमध्येच.
हम्म.
मग तुम्ही असं काय म्हणजे दोन गा गाड्यात पळणार बैल आता आपल्या इकडच्या मैदानामध्ये सात आठ आठ गाड्या असतात.
तिथं एक तिथं आमचा एक मित्र आहे शुभम पाटील म्हणून, त्याने सुचवला हा बैल पळतोय चांगला, तुमच्याकडे सुद्धा पळणार.
हां. पण अचानक तुम्हाला असं वाटलं नाही की काही दोन गाड्यात पळणार बैल अचानक एवढ्या सात आठ गाड्यात पळवायचं म्हटल्यावर?
नाही तसं वाटलं, पण इथं आल्यानंतर त्या मैदानात बघितला होता ना गुजबावीच्या आम्ही, बैल चांगला, हा आपल्या दहा दहा गाडीत सुद्धा बैल चांगला पळाला होता, त्याच्यामुळे आम्ही तर आपलं
हां, पळताना. हां, कितीला घेतला हो?
सात लाख एकवीस हजार हो
सात लाख एकवीस हजार. म्हणजे त्या हिशोबानं पळताना बघून तुम्ही आपलं घेतला होता.
हो
अं, आदत सोबत पण पळतो.
आज सोबत सुद्धा पळाला.